दाखवतो.
या चहा प्यायला.
येस. आणि Sandy, just give me a look.
जगच बदलून गेलं. तिच्या छोट्या पावलांनी घरात आनंदाचे ठसे उमटवले.
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आहे संडे आणि आज तर काय थोडंसं सगळं आवरणं, रूम वगैरे आवरणतच गेलेलं आहे. आणि आज आता थोडं संध्याकाळी आम्ही चाललो आहे एका रिलेटिव्हकडे, ज्यांच्या म्हणजे बड्डे आहे त्यांच्या मुलाचा वगैरे, ठीक आहे. सो आम्ही तिकडे चाललेलो आहोत. सँडी सँडी पण आहे. सँडी सँडी असं म्हणतोय की तू मला खूप जास्त घेतोय ह्या पण आहे. तर आम्ही त्यांच्या बड्डेला चाललेलो आहे. तर बघूयात आजचा ब्लॉग, आजचं पुढचं सगळं कसं होतं, आजचा दिवस कसा असेल ते, ठीक आहे. तर पाहूयात काय होतं, सांगतोच तुम्हाला. चलो मित्रांनो, आत्ता तिकडे जायच्या आधी आपण एकदा एक चहा घेतोय मस्तपैकी इथे. आणि चहा प्यायला आलेलो आपण इथं. कोणता चहा? श्रीमान श्रीमान अमृततुल्य चहाला आपण आलेलो आहे. तर चहा घेऊयात आणि निघूयात मग आपल्या पुढच्या प्रवासाला. काय पाणी प्यायचं का तुला? तर मित्रांनो, आपण पोहोचलो तिथे रिलेटिव्हजकडे आणि आता मस्त असा चहा घेतोय आपण, ठीक आहे. दाखवतो या चहा चहा प्यायला चहा प्यायला या.
या चहा प्यायला. देवाचं दर्शन.
देव पण आहे तिथे, दर्शन घ्या तुम्ही सगळेजण, ठीक आहे. आणि Sandy, just give me a look.
ये ये डॉन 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 नागू का पोर्ट्रेट मध्ये पोर्ट्रेट.
सँडी, अरे माझा पण फोटो काढ ना एक गोरावाला. सँडी, हे निघतोय का फोटो आपला?
भाई असं प्रकारे आपलं ब्लॉग इथे बघितला जातोय. सँडीने वगैरे इथे लॉग लावल्या मस्तपैकी मोठ्या स्क्रीनवर, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपलं आता इथलं घरचं आवरलेलं आहे सगळं आणि आपण चाललो आता लोकेशनला जिथं बड्डे आहे. ठीक आहे, आणि आपण आता या युनिकॉर्नवरच जाणार आहे तिघं पण गाडीवर. ठीक आहे, तर सांगतो पुढे काय आहे काय नाही ते. बस रे, झालं का?
जमेल ना?
चलो. तर असं मस्तपैकी चाललंय. सँडी से हाय.
चलो जेवण करेंगे, मिलेंगे बाद में.
बाद में काय मस्त खाएंगे भाई. कुछ क्या है भाई आज खाने में?
एक्झिट आहे का?
हाँ, एक नंबर खाएंगे भाई.
एक्झिट
कुछ भाई कुछ काहीतरी खाऊ खायला जाऊन राहू, भूक लागली जाता जाता.
क्रिस्पी आहे. इथून घ्यायचं का?
आठ वाजता जेवण असेल त्यांचं.
ए इथून काय घ्यायचं का दुसरं काही?
इथून नाही, दुसरं काहीतरी खाऊन स्नॅक्स बाहेर गेलं काहीतरी असेल.
पाणीपुरी खायची का?
पाणीपुरी खाऊयात चल.
हा.
गाईच, तर पाणीपुरी खायचा प्लॅन चाललाय, बघूयात आता जाऊच तर काय प्लॅन होतोय दुसराच नाही का. मित्रांनो, आपण आता आलोय थोडंसं पाणीपुरी खायला. म्हणलं जरा पाणीपुरी खाऊन घेऊ, म्हणजे आपलं कसं आठ वाजेपर्यंत जेवण वगैरे असतील तर ते जरा वेळ लागेल जेवायला वगैरे, पण मस्त पाणीपुरीचा बेत करूयात आपण.
नाही नाही, दोन टाकतो खात बस.
तर इथे आहे आपला बड्डेचा कार्यक्रम, प्रभूब्याच बर्थडे.
नाही, तो गेला देव.
ठीक आहे, चलो. हां, नाही आले का कोण?
कुठे आहे?
ते निघालेच वाटतात तर विनय शेट असतील ना इथं खाली खाली थांबले असतील.
विनय शेट, विनय शेट.
प्रव्याचा बड्डे आहे, बघू शकता इथं छान असं केलेलं आहे वातावरण. ऐ साडे, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय, गारगार वाटतंय.
हा, गारगार वाटतंय.
नेमकंच आम्ही आता पाणीपुरी खाऊन आलेलो आहोत, तरी सुद्धा खूप अशी तळमळ होत आहे.
आत्ताच पाणीपुरी खाल्ले. पाणीपुरी नाही खाल्ली, पाणीपुऱ्या खाल्ल्या आम्ही.
पुऱ्या
म्हणजे तीन तीन प्लेट पाणीपुरी खाऊन आलेलो आम्ही.
आणि आमच्यासोबत एक छल झालेला आहे.
आमच्या तोंडाकडे हां हां शेवपुरी दिलेली आम्हाला.
शेव सुकी पुरी मागितल्यावर शेवपुरी.
ते आता तुम्हाला दाखवता नाही आली, कारण ते खाण्यात एकदा खाणं एकदा समोर आलं की मग आपण काय बघत नाही इकडे तिकडे, त्यामुळे ते जरा थोडंसं राहून गेलं.
ए कशा?
पण नेक्स्ट टाइम करतो.
अबे तू बस.
काहीच मोजिटो पण आहे आपल्याला, मोजिटो आलेला आहे आपल्याला.
ऐकूनच कसं तरी होत आहे.
हे बघ, हे आलेला आहे इथे. तर काय कसं वाटतंय तुला मोजिटो बघून? होय?
ह्याला द्या आधी. घे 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 घे.
नाही नाही मला नको, नाही नको, घे घे घे.
हा ए घे की नाही ह्याच्यातलं घे.
नाही नाही it's okay bro, नाही नाही it's okay bro.
Colour बघा गाईस,
कलर बघा बाई, पिंक कलर आहे, लाल आहे लाल आहे लाल आहे.
लाल है.
तर असा मोजिटो पण केलेला आहे. कसा आहे मोजिटो? टेस्ट छान आहे का?
मागं बसू रे.
टेस्ट सांग ना.
एनर एनर्जायझिंग.
एनर्जायझिंग ड्रिंक आपल्याला दिलेलं आहे, आलेलं आहे. ठीक आहे. तर सँडी कसं आहे ड्रिंक?
हा ड्रिंक आता चढते की नाही बघू, चढल्यावर सांगेल तुम्हाला कसं आहे काय नाही.
ड्रिंक
तो बॉटम म्हणतात त्याला, बघून घ्या कलर.
हा कलर कलर बघा, लाल आहे, लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
टॉप टू बॉटम आहे. हा, लाल आहे, लाल.
काय हर्षचं काहीतरी म्हणणं आहे, काय म्हणणं आहे हर्ष?
अरे, माझं म्हणणं असं होतं की एक काळ असा होता बालपणीचा जेव्हा आपण मित्राच्या बड्डेला जात होतो, दहावा पंधरावा.
हा हा हा
आता असं आहे की आपण मित्राच्या मुलाच्या बड्डेला जातो.
बोला. पण आपण आपण जातोय मित्राच्या मुलाचा ते
ठीक आहे, केस गेलेत जरा, दाढी फुटली, हे सगळ्यासोबत आता वयाचं थोडं आपल्याला भान यायला पाहिजे.
झालेलं आहे, वय झाले म्हणायचं, म्हणजे थोडक्यात वय झालेत आपले आता लग्न वगैरे या गोष्टी आहेत सगळ्या.
येस, करेक्ट करेक्ट. म्हणजे ते म्हणतात ना, परिवर्तन संसार का नियम है, असं झालंय.
हम्म यार यार फारच खतरनाक सांगितलं यार.
कंट्रोल कंट्रोल.
परिवर्तन संसार का नियम भाई, हे वाक्य टाकतो मी आता.
आणि हे थंबनेलला तुम्हाला हे वाक्य दिसेल अशी मी
समजा दिसलं परिवर्तन संसार का नियम. मी मला जर आठवलं नाही ना तर तुला कॉल करून विचारतो काय म्हणला होता ते.
शंभर टक्के फोन बंद येतील, पण मी तुमच्यापर्यंत संपर्क नक्की पोहोचेल.
आता गेल्यावर गेल्यावर जरा फोन बंद होईल, पण ठीक आहे, मी ट्राय करेल.
येस, आणि संपलेलं आहे गाईज आपलं हे सुद्धा.
हे हे पण मोजिटो होता ना, मोजिटो संपलेला आहे आपला स्ट्रॉबेरी फ्लेवर मध्ये.
येस, स्ट्रॉबेरी फ्लेवर.
तर आता आपण काय करणार आहोत, आपण आता छान थोडंसं बसूयात, थोडंसं आराम करूयात, तोपर्यंत बड्डे वगैरे सुरू होईल. मग नंतर तुम्हाला मी डिशेस पण सांगतो, जेवणाचा वगैरे काय विषय आहे काय नाही तो.
स्टे ट्यून तोपर्यंत गाईज.
स्टे ट्यून, तोपर्यंत जाऊ नका भाई इकडे तिकडे, खतरनाक विषय आहे इथे. नंतर जेवणा बिवणाचा लय खतरनाक विषय. अय सँडी, अय सँडी, सँडी जरा बिझी आहे थोडासा मोबाईल
बघतच नाही मग.
डिरी कशा आतमध्ये वरत. अरे म्हटलं जेवणाचं पिवणाचा काय विषय सांगायला.
हे कुठे ठेवले?
ए, काही दाखवू नको तू.
तर उपस्थित सर्व मान्यवर, आप्तेष्ट आणि मित्रमंडळींनो, आजचा दिवस खास आहे, खूपच खास, कारण आज आपण साजरा करत आहोत एका गोड हसऱ्या आणि देवाने दिलेल्या अनमोल भेटीचा, स्वप्नील आणि मोहिनी यांच्या लाडक्या परीचा वाढदिवस. ती आली आणि त्या दोन हृदयांचं जगच बदलून गेलं. तिच्या छोट्या पावलांनी घरात आनंदाचे ठसे उमटवले. तिच्या हसण्याने सारा दुःखांवर फुंकर घातली. ती म्हणजे त्यांचं स्वप्न, त्यांचं समाधान, त्यांचं सर्वस्व. आणि आज तिचा वाढदिवस साजरा करताना आम्हा साऱ्यांना आनंदाचं गारुडच चढलंय. चला तर मग आपण सर्व मिळून या गोड चिमुकलीचा चिमुकलीला देऊया मनपूर्वक प्रेम भरल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. Happy birthday to to the little angel.
Sandy ते वाढून घेत आहेत जेवायला. आपण बघू शकतो इथं गुलाबजामुन आहे, पापडी आहे, पनीरची भाजी आहे, भुना आहे आणि रोटी. सँडीने बघा इथं मस्त वाढून घेतलंय. सँडी कसं आहे जेवण?
ते मग मायला.
हा सँडी हे काय? ए सँडी हे काय, हे काय एवढं? <laughs>